नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड Pik Pani या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये या पालेभाज्या पिकांची जर तुम्ही लागवड जर केली तर अगदी कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त नफा मिळवून देणारे हे पालेभाज्या पिकं आहेत. शेतकरी बांधवांनो, मार्केटमध्ये अनेक प्रकारचे त्या ठिकाणी पालेभाज्या पिकांचे बियाणं तुम्हाला पाहायला मिळतील. अनेक शेतकरी सुद्धा त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पालेभाज्या पिकांची लागवड करत असतात. परंतु शेतकरी बांधवांनो, अगदी कोणत्या प्रकारचं पालेभाज्या पीक आम्ही लागवड करावं जेणेकरून ते मार्केटमध्ये मंडीमध्ये पोहोचल्या पोहोचल्या त्याला जास्तीत जास्त दर मिळू शकेल, तर त्याविषयीच आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं Pik Pani YouTube channel जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिलं आपल्याला हे काम करायचं आहे की आपल्या शेताची व्यवस्थित त्या ठिकाणी तयारी करून घ्यायची आहे. आपल्या शेतामध्ये शेणखत असेल, रासायनिक खत असेल त्या ठिकाणी टाकून द्यायचं आहे आणि बेड त्या ठिकाणी आपल्याला पाडून घ्यायचे आहे. बेड पाडल्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्याला आता पालेभाज्या पिकांची लागवड करायला पाहिजे. अगदी त्याच पालेभाज्या पिकांची लागवड करायला पाहिजे की ज्या पालेभाज्या पिकांना त्या ठिकाणी मार्केटमध्ये जास्तीत जास्त दर मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहिल्या क्रमांकावर ते जे काही पालेभाज्या पीक आहे शेतकरी बांधवांनो ते आहे गवारीचं. होय शेतकरी मित्रांनो, गवार या पालेभाज्या पिकाची जर आपण त्या ठिकाणी लागवड जर केली तर निश्चितपणे मार्केटमध्ये गवारीला जास्तीत जास्त त्या ठिकाणी दर मिळतो. परिणामी कमी दिवसामध्ये उत्पादन चालू होतं, जास्तीत जास्त या गवारीतून उत्पादन आम्हाला त्या ठिकाणी मिळतच राहतं. त्यामुळे निश्चितच जास्तीत जास्त नफा आम्हाला या गवारीच्या पालेभाज्या पिकातून त्या ठिकाणी मिळू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं जे काही पालेभाज्या पीक आहे ते आहे शेतकरी मित्रांनो भेंडी. होय शेतकरी मित्रांनो, भेंडी सुद्धा एक चांगल्या प्रकारचं पीक आहे आणि विशेष म्हणजे मार्केटमध्ये या कंडिशनमध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये जर आपण भेंडीची जर लागवड जर केली तर का एखाद्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी भेंडी आपली त्या ठिकाणी मार्केटमध्ये त्या ठिकाणी पोहोचते आणि निश्चितपणे भविष्यामध्ये त्या ठिकाणी उन्हाळा आता चालू झालेला आहे, उन्हाळ्याचे चाहूल त्या ठिकाणी होते. त्यामुळे निश्चितच त्या ठिकाणी जे काही भेंडी आहे, गवार आहे, तर या ज्या सुक्या भाज्या आहेत तर या सुक्या भाज्या बरेचसे त्या ठिकाणी जे काही लोक आहेत तर ते खाणं पसंत करतात. त्यामुळे निश्चितपणे तुम्ही भेंडी या जर पालेभाज्या पिकाची जर त्या ठिकाणी लागवड जर केली तर या भेंडीची जी काही तोडणी आहे शेतकरी बांधवांनो अगदी तिसऱ्या चौथ्या तिसऱ्या चौथ्या रोजी त्या ठिकाणी होते. अगदी कधी कधी जर आम्ही योग्य व्यवस्थापन जर त्या ठिकाणी केलं तर निश्चितपणे दुसऱ्या दिवशी सुद्धा आम्हाला त्यांनी भेंडीची तोडणी त्या ठिकाणी केल्या जाते आणि मार्केटमध्ये पोहोचल्यानंतर जास्त दर सुद्धा मिळतो. त्यामुळे निश्चितच भेंडीच्या पिकातून सुद्धा निश्चितपणे शेतकरी बांधवांनो आम्हाला जास्तीत जास्त नफा हा मिळू शकतो. त्यानंतरचं पालेभाज्या पीक आहे शेतकरी बांधवांनो ते म्हणजे वांग. होय शेतकरी मित्रांनो, वांग सुद्धा एक एक चांगल्या प्रकारचं पालेभाज्या पीक आहे. या वांग्याची जर तुम्ही आता जर लागवड जर केली तर येणाऱ्या काही दिवसामध्ये वांग्यातून सुद्धा तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये जास्तीत जास्त नफा हा मिळू शकतो. आता वांग्यातून जास्तीत जास्त नफा नेमकं तुम्हाला का मिळू शकतो, कारण आपल्याला माहिती आहे का आता लगीन सराई जास्त प्रमाणामध्ये आता चालू झालेली आहेत. उन्हाळ्याची चाहूल आता सुरुवात झालेली आहे, ऊन तापायला सुरुवात झालेला आहे आणि त्या ठिकाणी साखरपुडा असेल, लग्न असेल किंवा इतर जे काही कार्यक्रम असेल तर या कार्यक्रमामध्ये सर्वाधिक जास्त त्या ठिकाणी वांग्याची भाजी त्या ठिकाणी केली जाते. त्यामुळे निश्चितच जे काही वांगा उत्पादक शेतकरी आहेत यांच्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे की त्यांच्या वांग्याला जास्तीत जास्त दर त्या ठिकाणी मिळू शकतो. त्यामुळे फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये तुम्ही वांग्याची सुद्धा लागवड निश्चितपणे करू शकतात. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचे जे काही पालेभाज्या पीक आहे ते म्हणजे दोडका. होय शेतकरी मित्रांनो, दोडका या सुद्धा पालेभाज्या पिकाची जर तुम्ही त्या ठिकाणी लागवड जर केली तर निश्चितपणे येणाऱ्या काही दिवसामध्ये दोडक्यातून सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त नफा हा मिळू शकतो. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर लावायचं असेल तर तुम्ही जी काही काकडी आहे शेतकरी बांधवांनो, या काकडीची सुद्धा त्या ठिकाणी लागवड करू शकतात. कारण हॉटेल्स असेल किंवा कुठेही जर असेल लग्न समारंभ, त्या ठिकाणी सलाद म्हणून त्या ठिकाणी काकडीचा जास्त वापर केला जातो आणि काकडीतून सुद्धा जास्तीत जास्त नफा शेतकरी बांधव आम्हाला मिळवतात. आणि विशेष म्हणजे कमी खर्चिक पीक आहे, लवकरात लवकर मार्केटमध्ये उपलब्ध होणारं पीक आहे. त्यामुळे तुम्ही काकडी या सुद्धा पालेभाज्या पिकांची त्या ठिकाणी लागवड ही करू शकता. त्यानंतरचं पालेभाज्या पीक आहे शेतकरी बांधवांनो ते म्हणजे भोपळा. होय शेतकरी बांधवांनो, भोपळा जर तुम्ही लागवड जर केला तर निश्चितपणे भोपळ्याच्या पिकातून सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त नफा हा त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि भोपळा जर आपण त्या ठिकाणी मांडवावरती जर त्या ठिकाणी चढवला म्हणजे खाली बिया टोचल्या, त्या ठिकाणी खाली बियांची जर लागवड जर केली आणि तो जो काही वेल आहे तो वेल जर त्या ठिकाणी मांडवावरती जर आपण जर घातला चढवला तर आपल्याला जे काही खाली आहे शेतकरी खाली डांगराचं सुद्धा त्या ठिकाणी पीक घेता येतं. निश्चितपणे डांगरातून आणि या भोपळ्यातून म्हणजे दोन्हीही मधून आम्हाला त्या ठिकाणी नफा मिळवता येतो. त्यामुळे तुम्ही निश्चितपणे जर भोपळ्याची जर लागवड जर केली आणि मांडव जर तुम्ही त्या ठिकाणी करणार असाल तर खालून तुम्ही त्या ठिकाणी देव डांगर सुद्धा त्या ठिकाणी लागवड करू शकतात. म्हणजे दुहेरी फायदा तुमचा या ठिकाणी भोपळा लागवडीतून त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे भोपळा आणि डांगर या सुद्धा पालेभाज्या पिकांची लागवड तुम्ही येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये करू शकतात. किंवा मग शेतकरी बांधवांनो, मेथी मेथीची सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही लागवड करू शकतात किंवा त्या ठिकाणी कोथिंबीर असेल कोथिंबीरीची सुद्धा तुम्ही लागवड करू शकतात. कोणत्याही प्रकारचं जे काही पालेभाज्या पीक आहे ते तुम्ही लागवड निश्चितपणे या फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये जर केलं तर निश्चितपणे शेतकरी बांधव तुम्हाला जास्तीत जास्त नफा या पालेभाज्या पिकातून त्या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.